चेहऱ्यावर वेदना, हातात पत्नीचा फोटो. शेफाली जरीवालावर रुग्णालयात शवविच्छेदन सुरू असताना पती पराग पहिल्यांदाच समोर आला. कांटा लगा गर्ल आणि बिग बॉस 13मधील स्पर्धक शेफाली जरीवाला 42 हिचं हृदयविकाराच्या झटक्यानं नुकतंच निधन झालंय. काल रात्री अचानक शेफाली जरीवालाची तब्येत बिघडली. त्यानंतर तिला अंधेरीतील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी शेफाली जरीवालाला मृत घोषित केलं. बिग बॉस आणि कांटा लगा या गाण्यानं शेफालीला प्रसिद्धी मिळवून दिली. शेफाली जरीवालाचा पार्थिव आता कूपर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आलेला आहे. तिचे कुटुंबीय सध्या कूपर रुग्णालयात दाखल झाले आहेत. तिच्या मृत्यूचं नेमकं असं कारण समोर आलेलं नाही. सकाळी फॉरेन्सिक विभागाच्या टीमनं तिच्या घरी तपास केला. त्यानंतर तिचा पती पराग त्यागीसह 4 जणांचा जबाब पोलिसांनी नोंदवला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.